जिजाऊच्या लेकींना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या मातेने या मातीसाठी आपला पुत्र गमावला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्या छाव्याने या हिंदवी स्वराज्यासाठी आपले प्राणपणाला लावले पण आपला स्वाभिमान शेवटच्या श्वासापर्यंत सोडला नाही असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्या महामानवाने या भारत देशाला एक संविधान दिलं स्वतंत्र असं आणि या भारत देशाचा सर्व राज्यकारभार चालवण्याचं कार्य केलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, हजारो सैतानांसोबत एकटा बाजी लढत राहतो त्याचं नाव बाजी, 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या तंबूवरील कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, अखेरच्या श्वासापर्यंत हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवतो त्याचं नाव संभाजी आणि या सर्वांना एकत्र घेऊन जो स्वराज्य स्थापन करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. राज निवडणुका झाल्या आणि शिवजयंतीही आली. राज निवडणुका झाल्या आणि शिवजयंतीही आली. म्हटलं तुमच्याशी बरंच काही बोलावं, म्हटलं मनच तुमच्यापाशी मोकळं करावं. राज निवडणुकीच्या काळात फारच बिझी होतात तुम्ही. प्रत्येकाच्या बॅनरवर तुमचा फोटो दिसत होता, प्रत्येक जण तुम्हाला डोक्यावरती घेऊन फिरत होतं राज. पण राज प्रत्येक जण तुम्हाला डोक्यावर घेऊन फिरतोय पण डोक्यात घ्यायचं विसरून जातोय राज. राज तुमचा बॅनर सर्वांच्या जयंतीसाठी, सर्वांच्या पॅनलसाठी, सर्वांच्या पक्षासाठी वापरला जातो, पण तुमचे विचार मात्र कोणच वापरत नाही राज. राज तुमच्या काळात स्त्रियांना आरक्षण नसून सुद्धा संरक्षण मात्र 100% होतं. इथं आरक्षण सर्वांनाच मिळालंय, संरक्षण मात्र पारदर्शकच केलंय राज. राज तुम्ही आरक्षण दिलात, आता आरक्षणही राज तुम्ही आरक्षण नसूनही संरक्षण दिलात, आता आरक्षण दिलंय पण संरक्षण मात्र पारदर्शकच केलंय राज. प्रत्येक स्त्री माते समान हा तुम्ही इतिहास आम्हाला शिकवलाय राज. प्रत्येक स्त्री मराठ्यांच्या देवघरातली देवता आहे, हीच तुमची शिकवण आहे. पण राज प्रत्येक स्त्रीत आम्ही आईला पाहायला शिकलो होतो, पण राज संवेदनशील दुनियेत आम्ही इतके आता तल्लीन झालो की ते आईसारखं शरीर कधी आम्हाला आता बाईसारखं दिसायला लागलं हे कळलंच नाही राज. आणि म्हणून म्हणतोय राज, खरंच माफ करा आता. अरे राजांनी सांगितलं दारूचा मोह बरा नाही, अरे राजांनी सांगितलं दारूचा मोह बरा नाही, पण आम्ही मोहापासूनच दारू तयार केली. अरे राजांनी सांगितलं दारू सोडा, राजांनी सांगितलं दारू सोडा, पण आम्ही सोडा टाकून दारू पितो. अरे हातात तलवारी घेऊन जाळ काढणारे राजांचे मावळे कुठं, हातात तलवार घेऊन जाळ काढणारे राजांचे मावळे कुठं, आणि त्याच हातात सिगारेट धरून धूर काढणारे आमचे मावळे कुठं. अरे त्याच हातात सिगारेट धरून धूर काढणारे आमचे मावळे कुठं. राजा तुमच्या स्वराज्याचं हे बदललेलं दृश्य पाहण्यासाठी मी तुम्हालाच आमंत्रण द्यावं म्हणत होतो. राजा तुमच्या स्वराज्याचं बदललेलं दृश्य आता तुम्हाला पाहणार नाही, म्हणून मी तुम्हाला राज परत या म्हणणार नाही. नका येऊ राजे तुम्ही, आता तुमची गरज नाही. मराठ्यांच्या या स्वाभिमानाला इथं कोणच वारस नाही, आणि म्हणून राजे मी तुम्हाला परत या म्हणणार नाही. नका येऊ राजे तुम्ही, आता तुमची गरज नाही. मराठ्यांच्या स्वाभिमानाला इथं कोणच वारस नाही. शिवनेरीवरच्या शिवाईचे कोरडे पडले डोळे, तुळजाभवानीचं तर दुःखच वेगळं, तिच्या डोळ्यातच भरले डोळे, तिच्या डोळ्यातच भरले डोळे. सिमेंटच्या जंगलात हरवलेला सह्याद्री तुम्हाला वळून बघणार नाही.
सिमेंटच्या जंगलात हरवलेला सह्याद्री तुम्हाला वळून बघणार नाही आणि म्हणून राजे मी तुम्हाला परत या म्हणणार नाही आणि म्हणून राजे मी तुम्हाला परत या म्हणणार नाही. राजे, तुमच्यावरती संस्कार करायला जिजाऊंनाही वेळ हवा. राजे, तुमच्यावरती संस्कार करायला जिजाऊंनाही वेळ हवा, पण इथं येतोय टीव्हीवर रोज सास बहूचा सिरियल नवा. इथं येतोय टीव्हीवर रोज सास बहूचा सिरियल नवा. राजे, शिवाजींनी आज तुमचं ऐकलं पाहिजे. राजे, तुमच्या काळात एकही वृद्धाश्रम किंवा अनाथाश्रम नव्हतं. आज आम्ही पाहतोय जिल्ह्या जिल्ह्यात, गावात गावात म्हणलं तरी चालणार नाही, आम्ही वृद्धाश्रम पाहतोय. ज्या माईने आपल्याला 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटात सांभाळलं, त्याच माईला आज आपण अंतक्षण समय येता आपण तिला आपण वृद्धाश्रमात नेऊन सोडतो. अरे, प्रेयसीच्या शब्दावरून प्रियकरांना आपल्या आईचं काळीज काढलं होतं. प्रेयसीच्या शब्दावरून प्रियकरांना आपल्या आईचं काळीज काढलं होतं. ते काळीज प्रेयसीकडे घेऊन जात असताना काळीज रस्त्यात पडलं, तर ते काळीज म्हणत होतं, बाळा तुला लागलं नाही ना? इतकी ताकद आपल्या आई या शब्दात आहे. जगातली सर्व तीर्थयात्रा किंवा सगळी देवस्थानं ज्या ठिकाणी येऊन थांबतात ते पाय म्हणजे आपल्या आईचे आहेत. लक्षात.